महाविकास आघाडीवरती Ashok Chavan आणि त्यांच्याबरोबर जर कोणी जात असतील त्याचा काही परिणाम होणार नाही. एका अर्थाने शुद्धीकरण मोहीम आहे असं आम्ही मानतो आणि नक्कीच जनता संतप्त आहे, जनता चिडलेली आहे भाजपवर अशा राजकारणामुळं आणि भविष्यामध्ये या सगळ्याचा फायदा महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या आमच्या एकत्र आघाडीला होणार आहे.
नाही, पण काँग्रेसची ताकद कमी होईल अशोक चव्हाण गेल्यानंतर.
मला वाटत नाही.
तुम्हाला निदान नांदेडच्या जागेवर तरी वेगळ्या पक्षाला द्यायची चर्चा करावी लागेल.
Ashok Chavan
असे कसे गणित बदलणार आहे त्याच्यात?
नांदेडमध्ये आपल्याला माहीत असेल, नांदेडमध्ये सतत लोकसभेच्या 2 निवडणुका चव्हाण हरले आहेत. त्यांच्या पत्नी हरलेल्या आहेत, ते स्वतः इतके मोठे नेते आहेत, ते हरले आहेत. त्याच्यामुळे नांदेड हा काय कोणाचा बालेकिल्ला राहिलेला नाही. नांदेडमध्ये काँग्रेसचाच उमेदवार लढेल आणि जिंकेल, हे तुम्हाला मी खात्रीनं सांगतो.
नाही, पण वंचित त्या ठिकाणी लढलेली आहे, बाळासाहेब आंबेडकर लढलेले आहेत.
बघा, होय होय,
तिसऱ्या क्रमांकावरती नांदेडमध्ये वंचितची मतं आहेत. आता वंचित त्या जागेवर दावा सांगू शकेल.
वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेत तर नक्की त्याच्यावर विचार होईल. आम्ही एकत्र आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची आणि आमची निरंतर चर्चा सुरू आहे. बैठकीला येतात, ते येतात, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर येईल.
पण राज्यसभेच्या निवडणुकीसाठी.